कालच अजितदादा, मी आणि आमचे एकनाथराव शिंदेजी आम्ही सगळे बसलो आणि शेतकऱ्याला जास्तीत जास्त मदत काय करता येईल या संदर्भातला आराखडा तयार करणं सुरू केलं आहे. आमच्या पाठीशी अमितभाई शहा आहेत, त्यांनी सांगितलं काळजी करू नका, काय लागलं ते केंद्र सरकारच्या माध्यमातून देऊ. मला पाच रुपये द्यायला सांगितले तरी देखील तुम्ही मागे पुढे पाहता. आता असे काही कारखाने मी शोधून काढले आहेत ज्यांच्याकडे शेतकऱ्याचा काटा मारला जातो. आता त्यांना मी दाखवणार आहे की तुम्ही शेतकऱ्याचा काटा मारून मारून या ठिकाणी पैसा जमा करता. महाराष्ट्र ही सहकाराची पंढरी आहे. त्या सहकाराच्या पंढरीमध्ये खरी ही पंढरी निर्माण करण्याचं काम ज्यांनी केलं आणि त्या काळामध्ये डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील असतील, त्यांच्यासोबत गाडगीळ साहेब असतील, मेहता साहेब असतील, यांनी पहिल्यांदा या सहकारी चळवळीची मुहूर्तमेढ करत पहिला सहकारी साखर कारखाना निर्माण केला, तो यशस्वीपणे चालवून दाखवला आणि त्यातून ही सहकाराची चळवळ मोठी होत गेली आणि या महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या भागामध्ये सहकाराची चळवळ पोचली, सहकारी साखर कारखाने पोचले, तिथला शेतकरीही समाधानी झाला आणि त्या ठिकाणचं उद्योगीकरण देखील चांगल्या प्रकारे झालेलं आपण बघितलं. आणि म्हणूनच आज या संपूर्ण सहकाराच्या चळवळीत त्यांचं स्मरण करणं, खरं म्हणजे विठ्ठलराव विखे पाटील साहेब हे नाडीतज्ञ होते. अनेक लोक आपली नाडी परीक्षण करण्याकरता त्यांच्याकडे यायचे आणि नाडी परीक्षण करून अचूक निदान करणारे हे पद्मश्री त्या ठिकाणी होते. पण व्यक्तीपेक्षाही समाजाची नाडी त्यांना योग्य समजायची, त्यामुळे समाजाच्या नाडीचं योग्य परीक्षण सोबत आपल्याला माहिती आहे की पद्मभूषण आपले बाळासाहेब विखे पाटील ज्यांनी सहकार तर मोठा केलाच, पण खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये पाणी चळवळ राबवत महाराष्ट्राला दुष्काळ मुक्त करण्याकरता पाण्याचं नियोजन कसं करता येईल, वाहून जाणारं पाणी कसं आपल्याला परत आणता येईल या संदर्भात एक मोठी चळवळ त्यांनी उभी केली आणि संपूर्ण महाराष्ट्र दुष्काळ मुक्त करण्याचं स्वप्न या महाराष्ट्राला दाखवण्याचं काम हे त्या ठिकाणी बाळासाहेब विखे पाटलांनी केलं. मला आठवतं, माझ्या समोर देखील एक मोठं प्रेझेंटेशन त्यांनी या संदर्भातलं केलं होतं आणि त्यावेळेस मी त्यांना सांगितलं होतं की हे स्वप्न पूर्ण करण्याचं काम आमचं सरकार करेल आणि आपण त्यानंतर त्याच भूमिकेतून या महाराष्ट्रातला नदीजोड प्रकल्प सुरू केला. मग विदर्भामध्ये त्या ठिकाणी वैनगंगा नळगंगा असेल किंवा इकडे आमच्या तापीच्या खोऱ्यामध्ये त्या ठिकाणी पाणी आणण्याचं काम असेल किंवा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे सगळं उल्हास खोऱ्यातलं वाहून जाणारं पाणी आहे, चौपन्न टीएमसी पाणी जे समुद्रात चाललंय ते उचलून या ठिकाणी गोदावरीच्या खोऱ्यामध्ये आणून आणि गोदावरीच्या खोऱ्यातला दुष्काळ दूर करायचा. नगर नाशिकपासनं तर मराठवाड्यापर्यंत सगळा भाग हा पूर्णपणे दुष्काळ मुक्त करायचा. आता केवळ हे स्वप्न राहिलेलं नाही तर हे स्वप्न पूर्ततेकडे आपण चाललेलो आहोत. त्याकरता सगळ्या मान्यता देखील आपण घेतलेल्या आहेत. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की बाळासाहेब विखे पाटलांचं स्वप्न पूर्ण करायचं होतं आणि म्हणून यावेळेस ते स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी आम्ही त्यांच्या सुपुत्रांनाच राधाकृष्ण विखे पाटलांना दिली आणि त्यांना सांगितलं, बघा स्वप्न पूर्ततेपर्यंत आम्ही आलो आहोत, आता पूर्ण करण्याची जबाबदारी तुमची आहे. आणि मी विश्वासाने सांगतो की पुढच्या पाच सात वर्षात टप्प्याटप्प्यानं हे संपूर्ण पाणी आम्ही गोदावरीच्या खोऱ्यामध्ये आणू आणि त्यानंतर महाराष्ट्रातला आणि विदेश विशेषतः आपला जो नगरचा भाग आहे, जो मराठवाड्याचा भाग आहे, इथल्या दुष्काळाला भूतकाळ केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, अशा प्रकारची जबाबदारी आम्ही घेतली आहे. त्यामुळे पहिल्या पिढीचं समर्थन करू शकतो असं कधी कोणाला वाटलं नाही. त्यामुळे कृषी विभागासोबत साईडला पडलेला एक डेस्क एवढंच त्या सहकार विभागाकडे पाहिलं जायचं. पण मोदीजींनी हा निर्णय केला की नाही, या देशात सहकार रुजवायचा आहे आणि म्हणून पहिल्यांदा देशाच्या पातळीवर स्वतंत्र सहकार मंत्रालय हे मोदीजींनी तयार केलं. आणि मग प्रश्न होता की या मंत्रालयाचा कारभार कोणाला द्यायचा, तर सहजतेनं नाव कोणाचं पुढे आलं असेल तर ते अमितभाई शहा यांचं नाव पुढे आलं. अमितभाईंचं नाव याकरता पुढे आलं नाही की ते खूप कर्तृत्ववान आहेत, ते खूप महत्वाचे मंत्री आहेत, कुठलंही काम ते करू शकतात, त्यांना फायनान्स मधलं कळतं, केवळ एवढ्या करता नाही तर ते याकरता देखील आलं की अमितभाई शहा हे सहकारातले कार्यकर्ते आहेत, त्यांचं संपूर्ण जे नेतृत्व आहे हे सहकारातनं तयार झालेलं आहे आणि सहकारी बँकेचे अध्यक्ष म्हणून, जिल्हा बँकेचे अध्यक्ष म्हणून एक गुजरातमध्ये सहकाराची चळवळ फुलवण्याचं काम हे अमितभाई शहांनी केलं. त्यामुळे सहकारातला कार्यकर्ता म्हणून पहिले सहकारिता मंत्री ही अमितभाईंना जबाबदारी मिळाली. आणि त्यानंतर आपण बघतोय एका पाठोपाठ एक अमित भाईंनी जे धडाकेबाज निर्णय या ठिकाणी सहकार क्षेत्राकरता घेतलेले आहेत, अनेक लोक जे या सहकार क्षेत्रावर आपली मक्तेदारी समजायचे तेही आता तोंडात बोटं घालू लागले की अमित शहा इतके निर्णय करतात कसे. मग ते आपल्या सगळ्या सहकारी कारखान्यांकरता असतो, इतर सहकारी संस्थांकरता असो किंवा अगदी आपल्या प्राथमिक सोसायटीपासनं तर दूध सोसायटीपर्यंत प्रत्येक गोष्टीचं पूर्णपणे रिबिल्डिंग करणं, त्याचं पुनर्निर्माण करणं, त्यात प्रशिक्षण आणणं, त्यात टेक्नॉलॉजी आणणं आणि या प्रत्येकाला त्या ठिकाणी निधीची उपलब्धता करून देणं. आज एकट्या महाराष्ट्राला वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांच्या विभागाच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या संस्था बळकट करण्याकरता आठ ते दहा हजार कोटी रुपये हे माननीय अमित भाईंनी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिले. आणि म्हणून खऱ्या अर्थानं सहकार चळवळ ही रुजवण्याचं काम अमित भाई करतायत. आणि आता या ठिकाणी अजितदादा विखे पाटील साहेब, अमित भाईंनी आपल्याला जबाबदारी नव्याने दिलेली आहे. आता सहकार क्षेत्रामध्ये आपल्याला एक नवीन सर्क्युलर इकॉनॉमी तयार करायची आहे आणि त्याकरता आता हे सगळं नॅशनल फेडरेशन वगैरे हे थंड पडलेलं आहे, हे काहीच करत नाही. आपल्याला आता त्याच्यामध्ये शिरावं लागेल, त्याच्यामध्ये आपल्याला जान फुकावी लागेल आणि त्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्रामध्ये साखर कारखान्यातली जी सर्क्युलर इकॉनॉमी आहे या सर्क्युलर इकॉनॉमीला रुजवण्याचं काम हे या महाराष्ट्रामध्ये आपल्यासारख्या या सगळ्या धुरणांना करावं लागेल, सहकार मंत्र्यांना करावं लागेल आणि आम्ही देखील आपल्या पाठीशी खंबीरपणे उभं राहू हा विश्वास व्यक्त करतो. मी विखे पाटील साहेब आपलं राजेंद्रजीचे आभार मानतो की आपण आमच्या शेतकऱ्यावर संकट आलं तर आपण एक कोटी रुपये हे मुख्यमंत्री सहायता निधीला दिले. मी याकरता आभार मानतो की काही लोक छोट्या मनाचे झाले आहेत. मागच्या काळामध्ये ज्यावेळी उच्चस्तरीय समितीची बैठक झाली आणि आम्ही साखर कारखान्यांना म्हटलं की तीस तीस हजार कोटी रुपयाचे व्यवहार होत आहेत, दहा दहा हजार कोटी रुपये सरकार तुम्हाला देत आहे, तर तुमच्या नफ्यातनं पाच रुपये हे शेतकऱ्यांकरता बाजूला काढून ठेवा. ते काय एफ आर पीतनं मागितले नव्हते, एफ आर पीतले पैसे हे शेतकऱ्याचे आहेत, नफ्यातले पैसे कारखान्याचे आहेत. आपण जर विचार केला तर या ठिकाणी दोनशे कारखाने आहेत, फार तर पंचवीस लाख रुपये एका कारखान्याला त्या ठिकाणी आपण बाजूला शेतकऱ्यांकरता काढून द्यायला सांगितलं तर त्या कारखान्यातल्या काही लोकांनी, सगळ्यांनी नाही पण काही लोकांनी असा गजब उभा केला आणि म्हणाले शेतकऱ्याकडनं तुम्ही पैसे वसूल करताय, शेतकऱ्याकडनं पैसे वसूल करताय. शेतकऱ्याकडनं नाही तर तुमच्या कारखान्यातल्या नफ्यातनं पंचवीस लाख रुपये जो शेतकरी तुमच्याकडे त्या ठिकाणी शेतमाल टाकतो, जो तुमच्याकरता राब राब राबतो, हाडाचं काळं करतो, रक्ताचं पाणी करतो, त्या शेतकऱ्यावर त्या ठिकाणी अशा प्रकारची आपत्ती आली आणि तुम्हाला पाच रुपये द्यायला सांगितले तरी देखील तुम्ही मागे पुढे पाहता. आता असे काही कारखाने मी शोधून काढले आहेत ज्यांच्याकडे शेतकऱ्याचा काटा मारला जातो. आता त्यांना मी दाखवणार आहे की तुम्ही शेतकऱ्याचा काटा मारून मारून या ठिकाणी पैसा जमा करता आणि शेतकऱ्याकरता पंचवीस लाख रुपये द्या म्हटलं तर तुम्हाला त्या ठिकाणी देण्याची दानत नाही आहे. अरे तुम्ही मालक नाही आहे, या कारखान्याचे मालक आमचा शेतकरी आहे. त्यामुळे त्या शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये सरकार करेल. आणि मी सांगू इच्छितो, आज आमच्याकडे शेतकऱ्यावर आपत्ती आलेली आहे. आपल्या अहिल्यानगरमध्ये देखील इतक्या मोठ्या प्रमाणावर कधी पाहिला नाही असा पाऊस आला. आमच्या शेतकऱ्यावर आपत्ती आहे. काही लोक या आपत्तीचंही राजकारण करू इच्छितात, पण त्यांना मी सांगतो काळजी करू नका, आमचं सरकार हे शेतकऱ्याच्या पाठीशी उभं आहे. कालच अजितदादा, मी आणि आमचे एकनाथराव शिंदेजी आम्ही सगळे बसलो आणि शेतकऱ्याला जास्तीत जास्त मदत काय करता येईल या संदर्भातला आराखडा तयार करणं सुरू केलं आहे. आमच्या पाठीशी अमितभाई शहा आहेत, त्यांनी सांगितलं काळजी करू नका, काय लागलं ते केंद्र सरकारच्या माध्यमातून देऊ. त्यामुळे मी निश्चितपणे आपल्याला सांगतो, भरीव मदत शेतकऱ्यांना देण्याकरता राज्य सरकार निर्णय करेल. आणि जे लोक आमच्यावर टीका करतायत त्यांनाही सांगतो, एकदा आरशात बघून घ्या, एकदा आरशात बघा, तुम्ही असताना काय तुम्ही केलाय हे तुम्ही एकदा आरशात बघा, त्याच्यानंतर आमच्यावर टीका करा. पण कोणी किती टीका केली तरी आम्ही पर्वा करणारे लोक नाही आहोत, कारण आम्हाला या ठिकाणी खुर्च्या तोडण्याकरता लोकांनी पाठवलेलं नाही, शेतकऱ्याची सेवा करण्याकरता पाठवलं आहे आणि ते केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. आणि म्हणून पुन्हा एकदा मी या ठिकाणी आमचे राधाकृष्ण विखे पाटीलजी, सुजय विखे पाटील या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आपण हे जे कार्य चालवतात, हा जो वारसा आपण चालवतात, त्याबद्दल आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.